यांचा काय बिचारा दोष नाही. आता त्यांना सांगितलं काला पण हुकुमशाही हो सर सगळी,
कवर असते हो. रावणाची सत्ता नाही, रामाची टिकली.
सगळे हुकुमशाही.
हे कोण येत? झाडाचे पालक.
आणि तुम्हाला एक सांगतो बरं का, नाही काढून द्यायचं म्हणजे ना आम्ही इथे इथून सुद्धा काढून द्यायचं नाही. पण कसं आहे, तुमचा बी दोष नाही.
एका बापाचं सरकार थोडं ते तीन बाप
अरे तीन नाही पंचवीस असून द्या, तुम्ही ठरायचं आता गावात पुढारी येऊन द्यायचा का नाही येऊन.
हा यायचं का नाही?
कसा येतो तेच बघायचं आता.
बुटाने झाडू बुटाने दाखवू त्याला मराठी.
अरे आजच्या त्या
एक मराठा, एक मराठा,
एक मराठा आजच्या
या फडणवीसचं करायचं काय? या फटुकड्याचं करायचं काय?
अय, थांबा, थांबा, ऐक.
या बामणाचं करायचं काय?
अय, ऐका ऐका
एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
जातीवाचक बोलू नका, तुम्हाला जे बोलायचं ना ते हे फाटे मामाचं घ्या, फाटे मामाचं, फाटे.
ऐकू घ्या. अय माझे गोष्ट मा- थांब. माझे गोष्ट बातमी ऐका. आजच्या पेपरला काय आहे? आजच्या पेपरला पुढाऱ्याला कार्यकर्त्याला जर काही बोललं तर तर कठीण कारवाई केली जाईल, हे खरं आहे ना? आजच्या पेपरला यांना जर काय बोललं कारवाई केली जाईल कडक. आणि आज हे काय कार्यकर्ता नाही, धड ग्रामपंचायत सदस्य नाही, को- कोण जिल्हा परिषद सदस्य नाही, का आमदार नाही, खासदार नाही, यांच्या प्रॉब्लेम काढण्यात येतात कसे काय? हा, ही हुकुमशाहीची राजवट नाही काही.
मी सगळ्या मराठी बांधवांना सूचित करतो, जेवढे मराठ्याचे गाव आहेत त्या ठिकाणी या गृहमंत्र्याचा एक सुद्धा फोटो दिसला तर ते आपण जाळून टाकू.
हा हा?
एक मराठा, एक मराठा, लाख मराठा. त्याचे तरी फोटो कसे लागले?
नाही ते उद्या जर सांगायला.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज तांदळा गावामध्ये प्रशासनाच्या वतीने मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे जे काही कटआउट आम्ही या ठिकाणी लावलेले होते ते प्रशासनाच्या आदेशानुसार पोलीस प्रशासनाचे काही अधिकारी कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत की त्यांना वरतून आदेश आल्यामुळे तर तांदळा गावातले बॅनर काढत आहेत. यांना जनता म्हणून कुठलाही विरोध करणार नाही, कारण कुणाच्या तरी आदेशाने ते इथं आलेले आहेत. ते काल या ठिकाणी आले नाही, आज आलेत म्हणजे कोणीतरी त्यांना वरिष्ठांकडून आदेश आलेत म्हणून हे कटआउट काढण्यात येत आहेत. याला जनतेने कुठलाही विरोध करू नका, कारण हा लढा शांततेच्या मार्गाचा आहे. जे प्रशासनाच्या वतीने चाललंय आपलं सहकार्य करणं काम आहे. जरी मराठ्यांच्या भावनांचा उद्रेक होत असला.